तीन वर्ष झालं, किती? तीन वर्ष. अजून ह्या काकीला न्याय नाही भेटला. जर ह्या काकीला न्याय नाही भेटत तर मी आंघोळ नाही करणार. तुम्हीच बघा आता विषय काय आहे.
थांबा, ऐका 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 माझा, मी काय मी मला एकदा बोलू द्या, मग तुम्ही बघा तुम्हाला काय करायचं.
नाहीये तुम्हाला बाई नाही ठेवायचं म्हणून नका ठेवू, पण माझे मला पैसे देऊन टाका आणि कट करा. मला ऐकायचं नाही कोणाचं, बस. आता एवढं दोन तीन महिन्यात आम्ही एवढी घाण काढली ते गेलं कुणाकडं?
तुम्हाला एक्स्ट्रा पाचशे रुपये एक्स्ट्रा पाचशे रुपये कशासाठी देऊ मी तुम्हाला? तुम्हाला अठराशे रुपये दिले होते, आज तुम्हाला पाचशे.
हा चारशे रुपये द्या, शंभर रुपये कट करा. नाही ना, मग मी जाणारच नाही इथून, नाही जाणार मी.
नाही नाही, कट करायचा संबंध नाही. ऐका काकू, एकदम कशाचे तुम्हाला बोला तर सरी, कशासाठी पैसे देऊ तुम्हाला?
नाही नाही, पैसे द्या मग माझे मी जाईल. मला माहिती नाही बाबा कसले पैसे. म्हणजे तुम्ही ऐकून घ्या, मी ह्याला सांगून गेले होते.
अठराशे दिले होते ना तुम्हाला आज आज सकाळी तुम्हाला आज सकाळी तुम्हाला अठराशे रुपये दिले होते ना त्यांनी?
कसले दोन हजार रुपये दिले? कुठे
अठराशे अठराशे
किती रुपये?
अठराशे रुपये दिले, मग त्यातले पाचशे रुपये कट केले का नाही?
दिले ना. आपला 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 अठराशे रुपये ठरलं होतं ना, मग किती तीन हजार आणि तीनशे रुपये अठराशे होते ना.
दीड हजार तीनशे रुपये दिले, ते काय अठराशे रुपये झाले का? दीड हजार दीड दीड हजार तीनशे दिले,
दीड हजार आणि तीनशे अठराशेच होतात ना. असं काय करताय तुम्ही?
मग अठराशे रुपये द्यायला पाहिजे नव्हते ना?
अठराशे दिलं ना.
नाही दिले अठराशे,
एक सेकंड भाई, कितने दिए?
दीड हजार आणि तीनशे.
अठराशे रुपये नाही दिले.
पाचशेच्या तीन नोटा होत्या, दोनशेची एक नोट होती आणि
पाचशेच्या तीन नोटा दिले तुम्हाला आणि
पाचशेचे ऐका ऐका ऐका, दोन ऐका.
शंभरची एक नोट होती.
पाचशेचे तीन नोटा दिल्या ते मी कबूल करते.
हा,
पण तीनशे दीडशे दीड हजार हा पण ते तीनशे तीनशे रुपये दिले होते, दीड हजार तीनशे.
मग अठराशेच होतात ना, दीड हजार आणि तीनशे
मग अठराशे द्यायला पाहिजे ना मग.
अठराशे होते ना.
अठराशेच दिले ना तुम्हाला.
अरे काय अठराशे
अठराशे नाही दिले,
अरे दीड हजार आणि तीनशे किती होते
अठराशेची नोट दिली.
नाही.
काकू?
अठराशेची नोट दिली.
अठराशे दीड हजार दीड हजार दीड हजार तीनशे दिले.
ए कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके चल,
हे भगवान, एक एक है.
फोन दे जरा.
नहीं नहीं, यहाँ पे दिखा था ना, एकदम स्पेशल कैल्सी है.
हे बघा काकू, हे बघा, तुम्हाला दीड हजार दिले होते,
ते मला त्यातलं काय कळत नाही. त्यातलं
एक मिनिट, एक मिनिट.
मग तुम्हाला कसं कळून देऊ मी?
तुम्हाला कळतं का हे सांगा मग.
पाचशेची एक नोट पाचशे, पाचशेची दोन नोट हजार, हा दीड हजार,
पाचशेचे हे बघा, पाचशेचे तीन होता दीड हजार.
दीड हजार झाले.
ऐका ऐका,
दीड हजार झाले. हा
हा हा हा
दिल्यात नाही यांनी दिल्यात ना.
हा
हा दीड हजार तीन नोटा आणि दोन तीनशे.
शंभरची तीन नोटे.
मम्मी मम्मी
हा
दोन मिनिट, दोन मिनिट, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे.
ऐका ऐका, दोन मिनिट ऐका.
हा
दीड हजारातनं तीनशे दीड हजार रुपये तीन नोटा दिलत्या. हा मी खोटं बोलत नाही, आज मग बुधवार
हा हा
बरोबर, हा बरोबर बरोबर,
आहे, मी खोटं पण मला आवडत नाही.
हा हा
हा
मला पण आवडत नाही.
दीड हजारातनं दीड हजारातनं तीन नोटा दिलत्या आणि दोनशे तीनशे तीनशे आणि तीन नोटा दिलत्या, फक्त तीनशेच्या तीन नोटा.
बरोबर बरोबर. मग किती झाले
हा किती झाले ताई?
हा किती झाले तुम्ही सांगायला?
बोला?
किती झाले?
दीड हजार म्हणजे एक हजार पाचशे प्लस शंभर केलं तर एक हजार सहाशे आणि दोनशेची नोट दिली एक हजार आठशे, तीनशेच्या नोटा दिला दीड हजार आणि त्यावर आणखी अरे कसं
दोनशे तीनशेच्याच नोटा दिलत्या, तीनशेच्याच. मग पाचशे रुपये द्यायला पाहिजे ना मग.
अठराशे म्हणजे किती असतात हे सांगा.
अठराशे म्हणजे किती असतात?
अठराशे म्हणजे किती?
तीनशे
अठराशे म्हणजे किती असतात हे सांगा. हे त्यांना त्यांच्याकडून समजू दे आपल्याला.
अठराशे म्हणजे किती असते? एक हजार आठशे. अठराशे म्हणजे एक हजार आणि आठशे, बरोबर?
आठशे रुपये नाही दिले मला, आठशे रुपये दिलेच नाही.
दोन मिनिट, दोन मिनिट. अठराशे म्हणजे किती असतात आम्हाला पण माहित नाही ऍक्च्युली.
हा
किती होतं अठराशे म्हणजे?
अठराशे म्हणजे किती होतात सांगा, तुम्हीच सांगा आम्हाला
अठराशे तुम्ही दिलेच नाहीये मला.
किती होते?
किती होतात.